मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग 36. आता पुढे. संध्याकाळ होत आली होती. गिरिजाला खूप भूक लागली होती, पण तिला तिथून कुठे जायला भीती वाटत होती. एकतर तिच्याकडे पुरेसे पैसे नव्हते व ऑनलाईन पेमेंट करणे सगळीकडे शक्य नव्हते. तिथले रेट पण खूप होते. तिच्याकडे पाणी पण नव्हते. तहान लागली होती. डोकं पण चक्रावल्यासारखं झाले होते. एकतर तिला लो शुगरचा त्रास होता. काही गोड खाल्ले नाही की शुगर लो होऊन चक्कर येत असे. ती पाणी बॉटल घेण्यासाठी गेली. तिथे तिने बॉटल मागितली आणि प्राईज विचारले तेव्हा तो शॉपकीपर म्हणाला, 30 रुपया. आधी तिला 30 रुपया वाटले, पण थोड्या वेळाने तिला समजले की दुबईचे चलन असलेले 30 रुपया असे म्हटले जे इंडियामध्ये 161 रुपये इतके होते. ते चलन तिच्याकडे नव्हते म्हणून ती म्हणाली, माझ्याकडे हे चलन नाही. तिने जेव्हा इंडियन रुपये दाखवले तिथे ते चालत नव्हते. तिथे पाणी एवढे महाग का असेल? तिने बॉटल तिथे ठेवली आणि आता रडू येत होतं. आता काय करू? इतक्यात तिच्या समोर एक पाणी बॉटल कुणीतरी पकडली. तिने त्या बॉटलकडे मग समोर पाहिले. तो अभय होता. त्याला तिथे पाहून तिच्या जीवात जीव आला. ती हसली. तू इथे कसा? ती चकित होऊन म्हणाली. सांगतो, पण तुला पाणी हवे आहे का? तो म्हणाला. तिने मान हलवली आणि ती बॉटल घेत आधी पाणी पिऊ लागली. अरे, एक सांगायचे राहिलेच. ते पाणी माझं उष्टं होतं, तो मुद्दाम म्हणाला. ते ऐकून तिने ते सगळं पाणी थुंकून टाकले. ए, तो बाजूला होत म्हणाला. अगं, मी मुद्दाम म्हणलो. तसे काही मी इच्छा नागिन नाही की माझे उष्टं पाणी पिऊन तू टपकशील, तो म्हणाला. तशी ती चिडून पाहत होती. अशी का पाहत आहेस? इतका विचार तर मला किस करताना पण केला नव्हतास, तो गालात हसत म्हणाला. ती लाजून गप दूर पाहू लागली. तिची चोरी पकडल्यासारखं तिला कुठे तोंड लपवू असे झाले होते. काय झाले तुझे गाल गुलाबी दिसत आहेत? असे पण गिरिजा, एक गोष्ट सांगायची राहिलीच, तो म्हणाला. कोणती? ती म्हणाली. तू माझ्यापेक्षा चांगली किसर आहेस, तो मुश्किलपणे म्हणाला. त्यावर ती अजून नर्व्हस झाली. हा माझा जीव घेणार बहुतेक. ती खाली पाहू लागली. पुन्हा कधी ड्रिंक करणार आहेस का? म्हणजे तसे मला रेडी, तो हसत म्हणाला. चूप, ते मी मुद्दाम नाही केलं. तुला पण माहीत आहे मी नशेत होती. मग तू अडवायला हवे होतं ना मला. तसे का नाही केलास? ती रागाने म्हणाली. कारण मला नव्हतं अडवायचं, तो स्पष्टपणे म्हणाला. तसे पुन्हा तिचा चेहरा गुलाबी झाला. आणि तू हे काय होत आहे मला? याच्यावर मला खूप रागवायचे आहे.
पण तरीही मी लाजत का आहे? काय करू मी याचं? किती चालाख आहे हा, ती मनातच बडबडत होती. हेच तर मला आवडतं, तो तिच्या कानात हळूच म्हणाला. काय? ती लांब सरकत म्हणाली. असे तुझे माझ्याकडे पाहून लाजणे, तो गालात हसत म्हणाला. मी लाजत नाहीये, समजले ना? आणि तू इथे काय करतोयस? ती दूर पाहत म्हणाली. मी इथे काही फोटोज घेण्यासाठी थांबलो होतो, तो त्याच्या गळ्यातल्या कॅमेराने तिचा फोटो घेत म्हणाला. आणि स्नेहा कुठे आहे? ती पण तुझ्यासोबत होती ना? ती इकडे तिकडे पाहत म्हणाली. ते त्याला आठवले, स्नेहा कुठल्याही क्षणी इथे येऊ शकते. हां, होती पण आता नाही. मी बोटबद्दल चौकशी करतो, तू थांब इथेच, अभय म्हणाला. तो तिकीट काउंटरवर गेला. यार, ही स्नेहा येण्याआधीच इथून सटकायला हवे, नाहीतर कबाब में हड्डी सारखी माझ्या गळ्यात अडकून राहील. अभय तिथे चौकशीसाठी गेला असताना त्याला कपल बोट आता निघणार आहे असे समजले. जी खास हनीमून कपलसाठी होती. त्यात दोन सीट रिकामे होते म्हणून अभयने त्या दोघांसाठी त्यांचे दोन तिकीट काढले. स्नेहा वॉशरूममधून बाहेर टेबलजवळ आली तर तिथे अभय नव्हता. ते पाहून तिने त्याला कॉल केला. अभय तिकीट काढून येत होता की स्नेहाचा फोन आला. स्नेहा बोल, अभय म्हणाला. हॅलो अभय, कुठे आहेस? ती म्हणाली. मी आता बोटमध्ये आहे, तो म्हणाला. स्नेहा चकित होऊन म्हणाली. स्नेहा, तुला न सांगता आलो, पण भेटल्यावर सांगेन सगळं. आता काही सांगू शकत नाही, बिझी आहे. तू नीट ये हां, असे म्हणत त्याने फोन ठेवला. असे स्नेहा चिडली आणि पुन्हा फोन लावू लागली, पण तो आता फोन उचलत नव्हता. हा अभय पण ना, काय करू मी की तो फक्त माझ्याजवळ राहील. माझे त्याच्यावरचे प्रेम कसे कळत नाहीये त्याला. मला वाटतं ही गिरिजा आमच्यातून जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तो माझा विचार करणार नाही. मला गिरिजाची समजूत घालवायला हवी, जेणेकरून ती तिच्या संसारात परत जाईल आणि माझी वाट मोकळी होईल. नाहीतरी यात काय चुकीचं नाहीये. तो तिचा नवरा आहे. तिच्याशी कुणीही लग्न केलं तरी तिच्या मुलीला कोण स्वीकारेल? स्नेहा आता फक्त स्वतःचा विचार लागली होती. अभय येत गिरिजाला म्हणाला, चल बोट निघाली आहे. गिरिजाने पाहिली तर ती बोट थोडी मोठी आणि सजवलेली होती. ही बोट थोडी वेगळी आहे ना? ती डाऊटफुली म्हणाली. हो, दिसताना तर वेगळी दिसत आहे, पण तशीच आहे, तो म्हणाला. ते दोघे तिथे गेले तेव्हा अभयने तिला काळजीपूर्वक त्यात चढवले. त्या बोटमध्ये चढले तसे तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर फूल टाकले.
तसे गिरिजाने अभयकडे पाहिले. यांनी आपल्यावर फुले का टाकली? ती चकित होऊन अभयला म्हणाली. त्यांना आपली जोडी आवडली असेल म्हणून. तो एक डोळा मारत म्हणाला. ती काही बोलणार तोच पुढे एका मुलीने त्यांना हार्ट शेप असलेला बलून दिला आणि सोबत एक हार्ट शेप चॉकलेट व गिफ्ट बॉक्सही. गिरिजाने अभयकडे पाहिले. अभयने लगेच ते बलून आणि चॉकलेट घेतले आणि तिला ती गिफ्ट घेण्यासाठी सांगितली. हे सगळं काय आहे? ती पुढे जात हळूच त्याच्या कानात म्हणाली. काहीतरी स्पेशल ऑफर असेल. छान वाटत आहे ना? एक सेल्फी घेऊ लागला. तू कुठलीही गोष्ट इतकी लाईटली का घेतोस? ती म्हणाली. तू कुठलीही गोष्ट इतकी सिरियसली का घेतेस? तो तिला म्हणाला. ते आत गेले तर आत सर्व सीट छान सजवलेल्या होत्या. सगळीकडे हार्ट शेप असलेले बलून लावले होते. रोमँटिक साँग सुरू होते. ते पाहून ती अवाक झाली होती. हे सगळं काय आहे? ते दोघं जाऊन एका सीटवर बसले. अभय, मला वाटतं या बोटमध्ये फक्त कपल आहे. अभय, ही जनरल बोट नाहीये. गिरिजा म्हणाली तसे तो मनातच म्हणाला, वो तो मुझे पहले से ही मालूम है, कुछ नया बताओ. हो का? अरे वा. जाऊ दे. आपल्याला तिथे पोहोचणे इम्पॉर्टंट आहे, बोट कुठलीही असो. तो म्हणाला. तिथे सर्व कपलचा रोमँटिक संवाद आणि मजामस्ती सुरू होती. मला इथे खूप अनकम्फर्टेबल वाटत आहे. गिरिजा म्हणाली. मग तू आरामात झोपून राहा. इकडे तिकडे का लक्ष देत आहेस? तो म्हणाला. मला बोटमध्ये झोप नाही लागणार. ती म्हणाली. या गिफ्ट पॅकेटमध्ये काय आहे खोल बघू. काहीतरी सरप्राईज गिफ्ट आहे म्हणत होते. तो चॉकलेट खात म्हणाला. तिने ते पॅकेट खोलले तर त्यात कॉन्डोम पॅकेट होते. इश्शी, हे काय आहे? ती म्हणाली. ते पाहून अभयला ठसका लागला. खरंच सरप्राईज गिफ्ट आहे. असे म्हणत तो हसू लागला. तुझ्याकडे ठेव ते. ती ते त्याच्याकडे देत म्हणाली. पण मी काय करू याचं? तो. मला माहीत आहे हे सगळं तू मुद्दाम केलं आहेस. काय गरज होती या बोटमध्ये येण्याची? तू माझ्याशी एक शब्द पण बोलू नकोस आता. ती त्याच्यापासून दूर सरकत म्हणाली. ओके ओके, ठेवून घेतो. तसे पण आज मला रात्री निमिषसोबत डेटवर जायचं आहे. बरं आठवण दिलीस, thank you Girija. तो हसत म्हणाला. ती चिडली होती म्हणून ती गप्पच होती. रोमँटिक गाणे सुरू होते. अभय कॅमेऱ्यामध्ये गिरिजाचा फोटो पाहत होता. मग त्याने एक नजर तिच्याकडे टाकली. ती गप्प बसून बाहेर पाहत होती. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. सलोनीचा फोन होता.
गिरिजा हळूच डोळ्यांच्या कोनातून पाहत होती. हॅलो सलू बेबी, बोल. अभय मुद्दाम गिरिजाकडे पाहत म्हणाला. अभय कुठे आहेस? आम्ही आता पोहोचलो. तू बोटमध्ये पण नाहीयेस. ती म्हणाली. मला काही फोटोज घ्यायचे होते त्यामुळे थांबलो होतो. येत आहे, ऑन the way आहे. Don't worry dear म्हणाला. ओके, शूट किती वाजता सुरू करणार आहेस? ती म्हणाली. आता 3 वाजले आहेत ना, 5 वाजता घेऊ. मी येईपर्यंत आराम कर. तो म्हणाला. Thanks, मला खरंच खूप दमल्यासारखं झाले होते. ती म्हणाली. रिलॅक्स, शूटचं जास्त टेन्शन घेऊ नकोस. आराम तर हवाच ना, नाहीतर फोटो कसे चांगले येतील. टेक केअर युअरसेल्फ. तो म्हणाला. अभय, एक विचारू? सलोनी म्हणाली. विचार ना. तो म्हणाला. आज रात्री शूटनंतर डिनरला जायचं? जर तुला काही प्रॉब्लेम नसेल तर. ती हळूच म्हणाली. ओ डिअर, चालेल ना. किती वाजता जायचं? मी रेडी आहे. तो म्हणाला. 9 PMला जायचं का? ती मादक आवाजात म्हणाली. ओके, चालेल. आल्यावर बोलू, बाय. असे म्हणत त्याने फोन ठेवला. तसे गिरिजा म्हणाली. एका रात्रीत किती वेळा डिनर करणार आहेस तू? हो तर तू माझे बोलणे ऐकत होतीस. But it's not a business, so please उगाच पॅनिक नको करू. माझे मी बघून घेईन. तुला काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणाला. दोघींसोबत जा नाहीतर तिघींसोबत जा. मला काहीच प्रॉब्लेम नाही. ती चिडून म्हणाली. गुड आयडिया. मायराला पण विचारतो. तुझ्यासमोर फोन लावतो. बेट लावलो तीसुद्धा नाही म्हणणार नाही. तो कॉन्फिडन्सने म्हणाला. हो का? आणि एका रात्रीत 3 वेळा डिनर करशील का? तिघींना कसं हँडल करशील? मार खाशील तिघींकडून तेव्हा समजेल तुला. ती म्हणाली. ओ प्लीज. तिघी का चौघींना पण हँडल करू शकतो. तुला जलन होत आहे का? तो तिच्या डोळ्यात पाहून गालात हसत म्हणाला. मला का जलन होईल? मी तुझ्या भल्यासाठी सांगत आहे. फालतूगिरी बंद कर. स्नेहाला नाही आवडणार. ती म्हणाली. ए हॅलो, स्नेहाचा काय संबंध? ती काय माझी बायको लागते का की मेहुणी? माझी मर्जी आहे, त्यामुळे मला काहीही सल्ले देऊ नकोस. आणि सांगितलेस तरीही मी ऐकणार नाही. तो म्हणाला. ओके, मग शेड्यूल बनव तुझा डिनरचा. नाहीतर एक काम कर, चौघे मिळून एकत्र डिनर करा. ती म्हणाली. त्यावर तो हसू लागला. हो का? मग तू पण ये. परत तुला मी विचारलो नाही तर तुला वाईट वाटेल ना? तो हसत म्हणाला. काही गरज नाही. ती तोंड फिरवत डोळे मिटून राहिली.
ती बोट एकदम आरामदायी होती. कपल्स बोटमध्ये मज्जा घेत होते. तिथे सुरू असलेल्या गाण्यासोबत तोही गाऊ लागला. त्याने तिच्या खांद्याला टच केलं तसे ती चिडून म्हणाली, काय आहे? इतना गुस्सा? भूखी शेरनी. हे घे खा पोटभर, पण मला सोड. इथली स्पेशल डिश आहे. त्याने तिच्या हातात एक मोठी प्लेट देत म्हटले. त्यात खूप सारे पदार्थ होते. तिला दिल चीज क्या है, आप मेरी जान लीजिए. त्याने त्याच्यावरचा चीजचा तुकडा उचलून खात म्हटले. ती त्याच्याकडे अजून रोखून पाहतच होती. त्याने त्याचा गॉगल थोडा खाली घेतला आणि हसला आणि म्हणाला, उफ्फ, ऐसे ना मुझे तुम देखो, सीने से लगा दूंगा. ए चुप, ए चुप. ती म्हणाली. गिरिजा, are you okay? चिडली का आहेस एवढी माझ्यावर? मी काही चुकीचं केलं आहे का? तुझी मदतच करत आहे. तो असे म्हणाला तसे ती विचार करू लागली. ते आहे, पण मग मी का बरं इतकी चिडली आहे? ती विचारच करत होती की तो म्हणाला, I guess तू अजून त्या गिफ्टमध्ये मिळालेल्या पॅकेटचा विचार करत आहेस, हो ना? तुला हवे तर आपण वाटून घेऊ, डोंट वरी. तो मुद्दाम म्हणाला. चुप, एकदम चुप. ती जोरात ओरडली तसे आजूबाजूचे त्यांच्याकडे पाहू लागले. नेटवर्क प्रॉब्लेम, नेटवर्क प्रॉब्लेम, फोनवर बोलत आहे ती. तो त्याचा फोन तिच्या कानाला चिपकून म्हणाला. का उगाच सीन क्रिएट करत आहेस? स्टाफला समजले की आपण कपल नाहीये तर खूप प्रॉब्लेम होईल. अभय सिरियस होत म्हणाला. खरंच का? काय करतील ते? ती पण लगेच गंभीर झाली. तू विचार पण नाही करू शकत. ते काय करतील माहितेय? तो एकदम सस्पेन्स क्रिएट करत म्हणाला. काय करतील? ती घाबरून म्हणाली. ते आपल्याला दिलेलं गिफ्ट परत घेऊन टाकतील. असे म्हणत तो हसला. आता ती त्याच्याकडे खाऊ की गिळू अशी पाहू लागली. खाणार आहे की मी भरवू? तो ओठांचा पाऊच करत म्हणाला. ती खाली पाहू लागली. तिने पाहिले तर त्यात सर्व पदार्थ हार्ट शेपमध्ये होते. हे सगळं एवढं रोमॅन्टिक होतं की तिच्या आता हे डोक्याबाहेर जायला लागले होते. सवय नव्हती इतक्या रोमॅन्टिक वातावरणाची तिला. तिने एक बाईट खाल्ली. खूप यम्मी डिश होती. तिला भूक पण लागली होती, नाही म्हणून चालणार नव्हते. If you don't mind, मी तुझ्यासोबत खाऊ शकतो का? कारण त्यांनी कपल बघून एकच डिश दिली आहे. तो म्हणाला. मी चिडली तर ना? ती म्हणाली. म्हणजे तू अजून चिडली नव्हतीस? कमाल आहे. तो खाता खाता म्हणाला. त्याच्याशी वाद घालण्यात अर्थ नाही. एकदा का तिथे पोहोचलो की सुटेन मी. तोपर्यंत याला सहन करावेच लागेल. त्या बोटमध्ये एकूण 8 कपल होते. म्हणजे 16 प्रवासी. त्यांचा 8 लोकांचा स्टाफ होता.
जो त्यांना तिथे सेवा पुरवत होता. लंच झाल्यावर एक लेडी तिथे आली. आपली कपल स्पेशल बोट पूर्ण आयलँडला राऊंड मारून तासाभरात पोर्टवर पोहोचेल. तुम्ही प्रवासाचा आनंद घ्या. वर ओपन स्पेसमध्ये थोड्या वेळात संगीत सुरू होईल. तुम्ही जाऊन बोटच्या टेरेसवर अजून एन्जॉय करू शकता. असे म्हटल्यावर सर्व उत्साहाने ओरडू लागले. पण प्रवास एकच तासाचा होता, पण अजून एक तास वाढला गेला. गिरिजा बोलत होती की बोट तिरपी झाली तसे ती त्याच्याजवळ सरकली. I don't know why, पण लेट झाले तरी हरकत नाही. तो तिला सावरत म्हणाला. ती कशीबशी तोल सावरत दूर सटकून बसली. थोड्या वेळाने एक एक करून सर्वजण एन्जॉय करण्यासाठी गेले. खाली फक्त गिरिजा आणि अभय उरले होते. दोघेही आता गप बसून होते. गिरिजा खिडकीबाहेर पाहत होती. खरं तर तिला ते सर्व छान वाटत होते. मनात कुठेतरी गारवा पसरला होता. अभयने हे सर्व जे काही तो माझ्यासाठी करत आहे हे सर्व किती रोमॅन्टिक आहे ना? तिचं मन त्याने केव्हाच जिंकले होते. पण आता त्याच्या स्पर्शाचीही तिला अनामिक ओढ लागली होती. आता फक्त ते दोघेच तिथे आहेत या विचाराने तिचा जीव कासावीस होत होता. तिचा श्वास जणू त्याने मिठीत धरून ठेवला आहे असे तिला वाटत होते. तिने न राहवून हळूच त्याच्याकडे पाहिले. तो सीटला मागे टेकून तिच्याकडे केव्हाचा पाहत होता. त्याची ती नजर पाहून तिच्या अंगावर शहारे आले. ती पुन्हा खिडकीबाहेर पाहू लागली. नक्की याच्या मनात काय आहे? मला बरबाद करून सोडल्याशिवाय गप्प नाही बसणार हा. माझी काय अवस्था झाली आहे याची त्याला काहीच कल्पना नाहीये. ती विचार करत होती की तो म्हणाला, गिरिजा, एक विचारू का? काय? तुझं अजूनही त्याच्यावर प्रेम आहे का? I mean तुझा तो हजबंड. तो आता गंभीरपणे विचारत म्हणाला. त्याच्या प्रश्नावर ती भानावर आली. अतुलवर तिचं फक्त प्रेम नव्हते तर एकेकाळी तिने देवासारखी त्याची पूजा केली होती. डोळे झाकून प्रेम केलं होतं त्याच्यावर. तो जेव्हा जे म्हणेल ते हातात आणून दिले होते. जो तो म्हणेल ती पूर्व दिशा होती तिच्यासाठी. कारण लहान वयात इच्छा नसताना लग्न झाले होते. जगाची रीत काहीच माहीत नव्हती. अभय कुठल्या उद्देशाने विचारत होता हे तिला कळत होते. तिचा नाईलाज होता. अभय, मला कोणतेही पर्सनल प्रश्न विचारू नकोस. तसे पण मी त्याच्याबद्दल काहीही विचार केला नाही. विचार केला तरीही त्यामुळे आपल्या दोघांचे नाते नाही बदलू शकत. ते आहे तेच राहणार आहे. ती शांतपणे म्हणाली. डोळ्यात तरळलेले अश्रू तिने हळूच पुसले. पण मग सांग ना, काय आहे आपले नाते? तो म्हणाला. त्याच्या या प्रश्नावर ती निशब्द झाली. नाते तर होते दोघांमध्ये, पण कोणते ते तिला कळत नव्हते. हे नाते होते नशिबाचे. हे नाते होते जन्मांतरीचे. हे नाते होते स्वर्गातून बांधून आलेले होते. तो उगाच तिच्या आयुष्यात आला नव्हता. पण ही गोष्ट ती मान्य करत नव्हती, कारण तिला भीती परिणामांची वाटत होती. काहीच नाही, ती कठोरपणे म्हणाली. कुणाशी खोटं बोलत आहेस? माझ्याशी का स्वतःशी? तो म्हणाला तसे ती त्याच्याकडे पाहू लागली. तो गप्प तिच्या डोळ्यात पाहत होता. तुला एकदा सांगून कळत नाही का अभय? का पुन्हा पुन्हा एकच हट्ट करत आहेस? ती गहिवरल्या स्वरात म्हणाली. तुला तरी कुठे एकदा सांगून कळतं? तू पण एकच हट्ट करत आहेस ना? तो घायाळ स्वरात म्हणाला. ती गप होऊन तिथून उठून जाऊ लागली तसे त्यांनी तिचा हात पकडला. अभय प्लीज, तुला नाही माहीत माझ्या आयुष्यात किती आणि कुठले प्रॉब्लेम आहेत. तुझ्यासारखं नाही मनात येईल तेव्हा पाहिजे तसे वागायचे. आज हिचा हात पकडायचा तर उद्या दुसरीला किस करायचं, रात्र तिसरीसोबत घालवायची. ती रागाने म्हणाली. त्यावर तो चिडून म्हणाला, माझ्या आयुष्याबद्दल बोलण्याआधी एक गोष्टीचा विचार कर. माझ्या आयुष्याबद्दल काय माहीत आहे? तुझ्याकडे काहीच उत्तर नसेल, कारण तू कधी जाणून घेण्याचा प्रयत्नही केला नाहीस. तुझ्यासाठी फक्त तुझे प्रॉब्लेम या जगात सगळ्यात मोठे आहेत, हो ना? दुसऱ्या लोकांना तर काहीच प्रॉब्लेमच नसतात असे वाटतं ना तुला? असे म्हणत त्याने तिला जवळ ओढले. गिरिजा, सोपं आयुष्य कुणाचेच नसते. ते आपल्याला स्वतः सोपं बनवावे लागते. तू तुझ्या आयुष्यापेक्षा जास्त महत्त्व तू तुझ्या प्रॉब्लेमना देतेस, कारण तुला तुझे प्रॉब्लेम सोडायचे नाहीत. तुला त्यांनाच बिलगून राहायचे आहे. जोपर्यंत तू तुझे प्रॉब्लेम सोडणार नाही ते पण तुला सोडणार नाही, तो म्हणाला. ती गप्पच विचार करत होती. तो जे बोलत होता ते तिला पटत होते, पण तिच्या मनात अनामिक भीती होती. सोबत त्याच्या जवळ येणे तिला भुरळ घालत होते. अभय प्लीज, मला आता यावेळी तुझ्याशी काहीही बोलायचं नाही. हात सोड माझा. ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली. आता नाही मग कधी गिरिजा? कधी जगशील स्वतःसाठी? तो तिची वाट अडवत म्हणाला. अभय, माझा हात सोड. ती रागाने लालबुंद होत म्हणाली. मी नाही सोडणार, कारण मला बोलायचं आहे तुझ्याशी. आज मला तुझ्याकडून स्पष्ट उत्तर हवे आहे. अशी किती दिवस पळत राहणार आहेस तू? तो पण जरा रागानेच म्हणाला. अजून किती स्पष्ट सांगायचं आहे? तुझ्यासाठी हे सगळं एक टाइमपास आहे, माझ्यासाठी नाही. माझ्या होकाराची वाट पाहू नकोस. ती रागाने म्हणाली. मी टाइमपास करत नाहीये गिरिजा. मी मान्य करतो, आधी असा नव्हतो मी. खरं प्रेम काय असते हे पाहिलेच नव्हते मी. पण जेव्हा तू माझ्या आयुष्यात आलीस, बदलत गेलो मी. खरं प्रेम काय असते आणि त्याच्यातील जादू काय असते तुझ्यामुळे अनुभवली. आधी वाटले होते तू कधीच होकार देणार नाहीस, म्हणून दूर राहिलो तुझ्यापासून.
पण नंतर जाणवले की तुलाही मी आवडू लागलो आहे. पण तू हे कधीच मान्य करणार नाही हे पण समजले. पण त्या दिवसानंतर सर्व बदलले आपल्यात. आपले नाते आता प्रेमाच्या पलीकडे जाऊन ठेपले आहे. माझ्या मनात काय आहे हे तुला कळायला हवे. माझे तुझ्यावर किती प्रेम आहे आणि मी तुझ्यासाठी काय करू शकतो. तो तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. तिची नजर डगमगू लागली. पण प्रतिकार सुरूच होता. हे शक्य नाही अभय, ती म्हणाली. का शक्य नाही? मला लग्न करायचं आहे तुझ्याशी. मला काहीही पर्वा नाही कोण काय विचार करत आहे किंवा करेल. मला फक्त तू हवी आहेस. तुझा होकार हवा आहे. तो आत्मविश्वासाने म्हणाला. नाही अभय, नको करूस प्रेम वगैरे सगळं खोटं आहे. आणि लग्न तर अशक्य आहे. तुला हे सर्व आता पटणार नाही, पण लग्न झाल्यावर तुझ्या लक्षात येईल की तू किती मोठी चुकी केली आहेस. ती तिचा हात हिसकावून घेत म्हणाली. चूक ती असते ज्याच्यामुळे कुणाचे आयुष्य उद्ध्वस्त होते. ज्या गोष्टीने दोन आयुष्य सावरतात ती चूक नसते. तो म्हणाला. आपल्या दोघांची दुनिया वेगळी आहे. मी नाही बरोबरी करू शकत तुझी. तू माझा विचार सोडून दे. मला हे सर्व नको आहे. ती म्हणाली. ती जरी नको म्हणत तिचं मन म्हणत होतं होकार देऊन टाक. नको विचार करूस. ती कसेबसे तिच्या भावनांवर आवर. मग त्या दिवशी तू जे काही म्हणालीस ते सगळं काय होतं गिरिजा? तो म्हणाला. ते मी नशेत होती. ते सगळं खोटं होतं. एवढं पण कळत नाही तुला? ती मागे जात म्हणाली. तुझ्या लपण्याने तुझ्या भावना बदलणार नाही गिरिजा. तुला नक्की कसली भीती वाटत आहे सांग ना. समाजाची, तुझ्या घरातल्यांची की तुझ्या नवऱ्याची? जे कारण असेल ते स्पष्ट सांग. तुला असे वाटते का की तुझ्या मुलीला स्वीकारणार नाही, तिची जबाबदारी घेणार नाही? गिरिजा, मी प्रॉमिस करतो तिच्यासाठी मी वर्ल्ड बेस्ट फादर बनेन. तो तिचा हात हातात घेत म्हणाला. बोलणे खूप सोपं आहे अभय, पण प्रत्यक्षात खूप कठीण असते हे सर्व. मला माझे आयुष्य जगू दे. ती चिडून म्हणाली. नाही गिरिजा, मला आता माघार नाही घ्यायची. मी ठरवले आहे की काही झाले तरी तुझ्यासोबत राहायचं. तुला कधीच एकटं सोडायचं नाही. तू म्हणाली होतीस ना, मला आयुष्यभरासाठी साथ द्यायची असेल तर माझ्या आयुष्यात ये. मी तयार आहे गिरिजा. तो तिच्या जवळ येत म्हणाला. ती मागे मागे जात होती. आता ते बाहेरच्या मागच्या बाल्कनीमध्ये होते. तिला जायला आता जागा उरली नव्हती. तो दोन्ही बाजूला हात ठेवून तिच्या उत्तराची वाट पाहत होता. ही काय जबरदस्ती आहे अभय? तुझ्या मागे इतक्या मुली आहेत, तरीही तू माझ्या मागे का लागत आहेस?
डोकं फिरले आहे का तुझं? तिचं हृदयाचे ठोके मात्र वाढले होते. श्वास अडकला होता. हेच तर तुला कळत नाहीये गिरिजा. त्याच्यातली कुणीच मला नको आहे. तुझ्यापुढे हे सर्व फिक्या आहेत गिरिजा. तो थोडा खाली झुकून तिचा चेहरा निरखत म्हणाला. पण तुझं काय? तुझ्या डोळ्यात जे प्रेम मला माझ्यासाठी दिसते ते पण खोटं आहे का? आपल्यातले नाते हे पण खोटं आहे का? तुला पाहिल्यावर मला होणारा आनंद हा पण खोटा आहे का? खऱ्याला खोटं म्हणून आणि खोट्याला खरं समजून जगणे सोडून दे. वाऱ्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस दूर केला. तिच्या अंगावर शहारे आले होते. दोघांची नजर एकमेकांना भिडली होती. तो बोटमधला रोमांचक प्रवास अजूनही सुरू होता. प्रेम संगीत सुरू होते. सूर्याचा मावळतीकडे प्रवास सुरू होता. त्यात ही प्रेमाची बरसातही सुरू होती. गिरिजा, एकदा म्हण की तुझं माझ्यावर प्रेम आहे. मला जे जाणवत आहे ते खोटं नाही. एकदा म्हण की तुझ्या मनात फक्त मी आहे. मी पुन्हा नाही विचारणार. त्यानंतर तू म्हणशील ते ऐकेन. तू म्हणशील तर तुझा पिछा पण सोडून देईन. हट्ट नाही करणार. पण प्लीज एकदा बोल ना, प्लीज. तो तिला रिक्वेस्ट करत म्हणाला. ती दूर पाहू लागली. तिच्या तोंडून शब्द फुटेना. ओठ कोरडे पडू लागले होते. गिरिजा थांब, तुझी अमानत पण घेऊन जा. तो म्हणाला. काय? ती न समजून म्हणाली. आणि त्याने जवळ येत तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तो तिला बेफामपणे आणि बेफिकीरपणे किस करू लागला. तिचे डोळे मोठे झाले. ती त्याला दूर करू लागली. पण त्याचा एक हात तिच्या कमरेवर घट्ट रोवला गेला होता आणि दुसरा तिच्या मानेभोवती होता. ती त्याला एकसारखी दूर लोटत होती. पण तो काही केल्या हटेना. हळूहळू तिला त्याची नशा चढू लागली. ती मंत्रमुग्ध झाली. डोकं काम करायचं बंद झाले. बाजूनं जात असलेल्या बोटमध्ये स्नेहा होती. ती स्पीडबोटने आली होती. तिने अभय आणि गिरिजाला बोटमध्ये अशाप्रकारे किस करताना पाहिले आणि तिचं डोकं चक्रावले. हे काय पाहत आहे मी? हे दोघं कपल बोटमध्ये कसे काय? आणि ते पण किस करत आहेत? तिने आश्चर्याने तोंडावर हात ठेवला. तिची बोट पुढे निघून गेली. पण ती जाईपर्यंत लक्ष त्या दोघांवरच होते. त्यांची बोट स्लो फ्लोमध्ये जात होती. दोघेही दूर झाले तसे तिने त्याला पुन्हा मारायला सुरुवात केली. नालायक, हलकट, तू असे का केलंस? मी म्हटले ना माझे नाही प्रेम तुझ्यावर. ती तिचे ओठ पुसत म्हणाली. कारण तू खोटं बोललीस. झूठ बोले कौवा काटे. ऐकले आहेस ना? मीच तो कौवा आहे असे समज. तो एक डोळा मिचकावत म्हणाला. गिरिजा, तू कितीही नाही म्हटली तरी माझं प्रेम आहे हे तू मान्य करशीलच एक ना एक दिवस. अभय म्हणाला.
मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जे लोक लाईक आणि कमेंट्स करतात त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजे ह्या नंतरचे किंवा ह्या आधीचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.